तर कसे तुम्ही सगळे आणि स्वागत आहे काला वाटते तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर रात्रीचा दीड वाजता ब्लॉग स्टार्ट केला आहे, कारण आम्ही चाललो आहे बाहेर. बाहेर म्हणजे कुठं चाललो आहे तुम्हाला समजेलच, पूर्ण ब्लॉग बघत राहा. तर बघू आता, रा सकाळची फ्लाईट आहे त्यामुळे लवकर जायला लागतो. तर पूर्ण ब्लॉग माझा कंटिन्यू राहा. रोजचे ब्लॉग काढेन, पाच दिवस आम्ही बाहेर चाललो आहे. तर चला आता. तर इकडे आमची तयारी झाली आणि आम्ही वाट बघतोय गाडीची. गाडी मागवले. तर आता आम्ही एअरपोर्टवर पोचलोय. लोक सगळी जाम लोक आहेत घरात असल्यावर. काय हो, कुठं चालल्यात? हा,
थंडीचा ठिकाण.
इकडे बघा आमचा हिरो फुल फॉर्म. अरे अरे तुम्ही कसे इथं आले? आमच्या माग माग आले वाटत.
चालत चालत आलो.
हा, ही लोक कशी आली? आमच्या माग माग आली वाटत. काय रे? होय,
अरे कुठे चाललाय?
हिने पण झुडिओचा घेतला वाटतं जॅकेट ना? तुझा पण आहे ना असंच?
माझ्या याला ते आहे.
बघू ही. अरे
बुटा घालायच्यात ग याला पोरांना तो का पोरांना.
इथं फोटोशूट चालू आहे. आल्या आल्या एअरपोर्ट वर. इथं जांभया देतोय. अय
ये युगो इथं उभा राहा ना.
इथं बघा फुल मेकअप.
आयलाइनर बघा, आयलाइनर कधीच कमी नाही होत, दिवसेंदिवस वाढत जातो.
हे बघ, चल रे.
मम्मी दाखवते.
तू बघ ना आधी, दुसऱ्यांना बोलते.
तर इथं यांची एंट्री झालेली आहे.
बर्फ न्यायला बघा केवढ्या बॅगा आणल्यात.
तो नाही, तो बोलला मला आंघोळ करताना, आंघोळ करत होते ना, बोलतो मम्मी, बोलतो मी बर्फात गेल्यावर
केवढ्या बॅगा आणल्यात.
आम्ही चौघ एवढी मोठी मोठी, आमच्या पण तेवढ्या बॅगा नाही तेवढे आहेत.
बोलतो ऐक ना मी काय बोलतो, तो बोलतो बोलता
तर खायला आणले बॅगन आणि बॅग <laughs> इकडं बघते. बॅग खायला आणले बॅगन ना बॅग याच्यान म्हणजे
विमानाच्या.
बॅगा आपल्या असतात त्याच्यान.
मागच्या घरात आहे कुठला
मग खायचा काय हे बघ काढायला लावलंय.
जाकीट नको ना, नको चल.
सारिकाची सारीची एंट्री झालेली आहे. हम्म बोलता
तिथे अजून सिक्युरिटी आहे.
आमचा मेन बॉस
अरे पडशील, अरे
आम्हाला.
जीव गेला.
तर इथं हिची हेअरस्टाईल चालू आहे ना, आम्ही आहोत अशीच आहोत. इथं इथं केस उकलाच चालू आहे.
तुझं झाला एस टी बुकिंग लावून.
एरोप्लेनच्या कानातले घातल्यात पण ते दिसत पण नाही, एवढे छोटे आहेत.
हा कुठं? हा नाही बघा, मला ऑनलाईन भेटलं का मी मागवले. अरे सारे कर तुझा मेकअप, किती टाइम लावते अजून आपल्याला तिकडं जायचं आहे, इथंच नाही बसायचा.
अगं केस विंच जाऊ ग बाई. ही बघा आमची सोनपरी कशी चालले, हं कशी शायनिंग मारते बघा,
हो सोनपरी नाही मी परी आहे परी.
हं कशी चालली बघा.
व्हिडिओ काढू ना आपण आता.
पळतो लगेच परी.
आपण आले नसणार आहेत आता.
दिसला तुला विमान? हो इकडे बघ.
कशात बसणार आहोत आपण? येऊ
ते विमानात. तुम्ही मग इथं बघ तिकडं किती
you you.
ते बघ.
बाप वाया गेलेला.
मम्मीला जास्तच भूक लागलेली, तिचा पोटातनं आवाज यायला लागला तिच्या पण, म्हणून आम्ही खायला बसलो.
बुबू डायरेक्ट बुबू बोलायला.
किती दोन तास आपलं गेलं बघ असंच वाया.
म्हणून आम्ही खायला बसलो, नाही तर नसतो बसलो. You you हाय कर युग, हाय कर.
अंशू, चल एक प्रश्न विचारते. के एफ सी चा मिनिंग माहितीये का? सांग मिनिंग सांग अंशू.
जास्त नको काय काय पप्पा तीन चार
अंशूला के एफ सी चा मिनिंगच नाही माहित काय. के एफ सी चा मिनिंग तुला माहित आहे काय?
हो. तिथं बिथं असेल बघा.
कुक्ड सीवर नाही येतो रे पण. गाईज बघा, कोणला भूक लागलेली आणि कोण खातोय बघा.
कडक फ्राय चिप्स, कडक फ्राय चिप्स.
नाव माझा काढलेला, मला भूक लागले बोलतो आणि स्वतःच खायचं काम आहे.
हा ना, बघा खूप खोटा बोलतोय हा.
अरे मी नाव बघतोय. फ्राईड नाही, कुक के
तू खाणार नाही ना?
कुक्ड सीवर नाही येत.
फ्राईड. अरे के के
भेटेल ना खूप कोल्ड कॉफी ना किंवा हॉट कॉफी का?
बघा गाईज, याला येतच नाही, कुक्डची स्पेलिंग पण येत नाही.
आपली साधी आपण घेतो ती.
C double okay.
हे बघ, हे झोपा काढायला आल्या, झोपा आल्या त्यांना. तर आता आम्ही दिल्लीला उतरलोय आणि आता इथून आमची परत आणि यांची कामा झोपाची.
दुसरी.
यांना कुठं पण न्या.
ए मी नाही झोपली बाबा, ही परी झोपली.
ही पण झोपलेली, ही झोपलेली. हा तो ट्रेन परवडला बाबा.
नाही, मला मज्जा आली बाबा, माझी पहिलीच टाइम होती.
ही बसल्या बस. हा, हिची पहिलीच टाइम होती ना. वकली का तू?
नाही, तू नव्हती म्हणून मला ओखाली नाही आली.
हा, हिला उलट्या येतात जाम. हिला ट्रेन मध्ये उलट्या येतात, हिला गाडीन उलट्या येतात, टू व्हीलर उलट्या येतात, रिक्षान उलट्या येतात. आता ना उलटी गेली नाही ना?
आता येणार नाही. तू नव्हती ना बाजूला, तू पण होती.
हा का? हम्म. चला आता आता आमची परत फ्लाईट दुसरी आहे. बाबा दिल्लीला जाम दुकान आणि थंडी वाजते.
पोरांचं जाकीट नाही ठेवलं.
गाईज बघा काय बोलते.
थांब ना, थांब ना, तिला येऊ दे सारे ते. चालू केलं का व्हिडिओ आल्यापासून?
इथं तिकीट दाखवा, तिथं
इथं
इथं तिथं इथं.
हैराण झाला, हैराण सगळीकडे तिकीट दाखवून दाखवून.
Ticket Aadhaar card, ticket Aadhaar card तेच लागतं त्यांना भाई, अजून काय नाही.
चल कुठं गेलं पप्पा?
पप्पा पप्पा हे बघ, कुठे चाललोय आपण? पण
आपण चाललोय लोणावळा खंडाला.
आपण तिकीट दाखवायला चाललोय.
आम्ही दुसऱ्या एअरपोर्टला आलो आता. डोळे बंद कर. गाईज, I eyeliner बघा. ऍड नको करू.
या बघ काय या काय.
हे बघ विमान.
हाय कर तुझ्या व्लॉग मध्ये. हाय.
हाय कर.
हाय कर, हाय.
इकडं भूक लागलेली जोराची. काय मारला इथं?
पाण्याची बॉटल
पाण्याची वाटेला पडल आता.
आपलाच आहे, आपलाच आहे.
हम्म.
माहित.
आता आम्ही जवळ आलोय, व्हिडिओच काढतोय. आता जातो. सिटी आहे ना. सो गाईज, आम्ही आलो आता विमानात. हीच ना?
इकडे बघ, इकडे बघ. माझा काढ ना अशा असा व्हिडिओ. एक उठ तू जरा.
हो, आता आम्ही काश्मीरला पोहोचलोय. थंडी वाजते का परी? जाम थंडी आहे बाबा.
तर आता आम्ही श्रीनगरला उतरलोय. आहे ऊन पण वाजते डेंजर थंडी. सरे कशी वाजते थंडी? जाम थंडी वाजते.
युग थंडी वाजते का? युग थंडी वाजते.
अगं बाई तुला कशाला उलटी आली? बाईला उलट्या चालू झाल्या. काय कामाची नाही ही, नाही कुठं न्यायच्या लायकीची नाही. हिला जिथं जावा तिथं उलट्या उलट्या उलट्या.
तरी कशा ठेव योगाला हे घे. दीदीला सांग लावायला. दीदी लावा.
तर आताच आम्ही हॉटेलवर आलोय ना. बघा यांचा काय चालू आहे.
गाईज, उलटी केली, उलटी उलटी केली.
आता भूक लागले भूक.
नाही, थोडासा होतो मलमल.
मला
ही असल्या होते मला उलटी, दुसरा कोणाला नसते होत.
आता ती आता ती तयार बघा कशी होईल.
ही मी बोलली ना सगळ्यांना की ही
आता अप्सरा बनवलंय ना.
अप्सरा बनवली. अजून आयलायनर लावून गेला.
असा लायनर लाव सारे. या आमच्या बॅगा बॅगा भरायचं काम चालू आहे. नाही बसले. जा ना बॅगा हे करायला मदत कर जा ना सारे.
तुझा ना, तू बसली ना, मला बॅगा नसते.
अरे बॉल टाक जा. आजू बॉल घे ना जरा.
तर आता आम्ही श्रीनगरला आहोत आणि तयारी केली जस्ट. आणि आता बघू कुठं जायचं, अजून माहित नाही लोकेशन. बघू आता कुठं जायचं.
अजून हिरोईन आली नाहीये, हिरोईन आली नाहीये स्पेशल वाली.
यांचं काय चाललंय? काय चाललंय रे? बसले ते होडी आहे, हाऊस बोट ना आमचा हॉटेल. आणि इकडे <laughs>
आली हिरोईन.
आता कुठं जायचं माहित नाही. हम्म काय बोलतोय?
जाम गार लागतो.
हा का?
हसते हसते मला बघून.
नाही, बस केल्या रे.
अशी काय बघते?
वो सामने से आपको वो सीढ़ियाँ दिखेंगी, वो देखो, वही था।
हाँ हाँ.
इसी में वो आधे शॉर्ट हुए हैं इसकी शूटिंग।
हाऊस बोट बघ.
हाउस बोट इसी टाइप का होता है सर।
मालूम.
तो
हाऊस बोट मध्ये नाही जायचं.
अब्दुल्ला वो यहीं पे रहता है,
हाँ. पीएम कोण? फारुख अब्दुल्ला ही है.
उसका बेटा
परी, तू या साईडला बस जरा, इकडे बस. खरं इकडं काहीच नाही दिसत. हा, बस दीदीच्या बाजूला. हे बघा, आता इथं आम्ही शिकारा राईडला आम्ही उद्या जाणार आहोत. तो ताज आहे का हॉटेल?
हाँ.
ऊपर पहाड़ पे ताज
हा, ह्यो ताज हॉटेल आपला मुंबईचा.
ते दिसलं.
लास्ट टाइम स्नो कधी झालती विचार झाला इथं?
लास्ट टाइम स्नो कब पड़ा था भैया?
स्नो लास्ट
लास्ट वो पड़ा था जनवरी में।
जनवरी में अभी पड़ा था ना?
हाँ, अभी कुछ दिन पहले ही पड़ा था।
लेक खोल किती है? गहराई कितना है डल लेक का?
डल डल लेक का एक ही जगह पे नहीं है, ये कहीं पे चालीस फुट है, बीस फुट है, पाँच फुट है, दस फुट है, ये
डल्ले डालले सनातनला मशरूम पत्री वाटते.
पाच फूट, वीस फूट, चाळीस फूट अशी म्हणजे आतमध्ये आहे खोलपर्यंत.
ऐसे इसका पूरा एंट्रेंस लेक का पानी आता है। वो है आइलैंड पार्क, वो सेंट्रल डल में है।
पता है
इसको कहते हैं सर जी मक्की पॉइंट है।
इधर नक्शा
एक एक पराठा पण मस्त लाग.
मेरा फ्लाइट है ऐसे होगा, मैं दो दो घंटा तीन घंटा मेरा दिल्ली में गया ना.
इकडे बसले त्या सारी.
बदक आहेत का हो ते काले काले? युगुला दाखव बदक पाण्यात.
युगू दिसले का?
बदका बदका नाचले.
हम्म हा, तर बापरे, आता एवढी थंडी ना, हात वगैरे नुसतं आमचं हे झालं ना.
बाबू चाल ना जरासं चाल.
नाही, याला थंडी वाजते म्हणून यो चालत नाही.
बघ आम्ही कडीवर आहे.
बघ इकडं,
युग बघ.
थंडी वाजते म्हणून यो. अरे इकडे बघ ना, तू काय तोंडीस करला. थंडी वाजते म्हणून यो चालत नाही. वाव, क्या बात है.
चालत चालत
हा, हिला झोप येते.
नाही.
नाही, इकडे अंशूचं काय चाललंय?
तिथं मांडी घालून बसा यायच्यावर आतमध्ये घुसा.
हम्म इथं कोणचा काय ना कोणचा काय.
इकडे राह दोघं तिकडे. गॉगल घालतो का
याला गार्डनलाच, मुलगाच्या गार्डनला ठेवायचा.
तुम्ही? कुठला गॉगल घेतलेला?
अरमानी एक्सन.
ए इकडे बघ. ए नको ते, इकडे बघा.
याला याला पण घ्या.
जा रे मध्ये उभा राहा दीदी सोबत.
बरा काय उभा राहील.
धर असे आहे का फोटो काढ एक साईड. मी पण उभी राहते.
जायचो एकदा. आता जो फोटो व्हायरल कर, ते स्टेटसलाच ठेवील मी आता.
परत परत, वन्स मोर, परत परत.
असं असं चालतोय.
इथं मॅगी वरून याची नाटका चालू आहेत. गरम गरम वाफ मॅगी. परी खाव.
चालत
गरम तर काहीच लागत नाही.
गरम काहीच नाही लागत. आई, जाम थंडी वाजते आणि आता आम्ही जेवायला आलोय.
असा अंग असा कापतो.
जेवतो ना झोपतो, कारण आम्हाला दुसरीकडं उद्या जायचं आहे. कुठं जायचं आहे माहीत नाही. काय काय जेवायला तुम्हाला दाखवेन मी.
पोटानं आवाज येत होता तिचा.
तर आता आम्ही आलो जेवायला.
तुमच्या पोटात आवाज येत होता ना? आवाज येत होता ना पोटातून गुडगुड गुडगुड.